नाशिक महानगरपालिका प्रभाग क्रमांक 3 भाजपाच्या माजी नगर सेविका सौ प्रियंकाताई धनंजय माने, भारतीय जनता पार्टी नाशिक महानगर उपाध्यक्ष श्री धनंजय भास्करराव माने यांच्या वतीने Star 24 Fast News या वृत्तवाहिनीच्या द्वितीय वर्धापन दिन गणेशोत्सव 2024च्या मनपूर्वक शुभेच्छा. भाजपा नाशिक महानगर उपाध्यक्ष श्री धनंजय भास्करराव माने. नाशिक मनपा प्रभाग क्रमांक 3 माजी नगर सेविका सौ प्रियंकाताई धनंजय माने यांच्या वतीने पुनश्च Star 24 Fast न्यूजच्या द्वितीय वर्धापन दिन गणेशोत्सवाच्या मनपूर्वक शुभेच्छा.